नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. अर्थात पंजाबराव डख साहेब असतील किंवा अशोक तोडकर हवामान अंदाज असेल, यांचा पूर्णपणे अंदाज हा खरा ठरत चालला आहे. आणि निश्चितच सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वाची गोष्ट आहे की आज जवळजवळ 12 तारीख आहे आणि पाऊस सक्रिय झाला आहे. बऱ्याचशा ठिकाणी आगमनसुद्धा झालेलं आहे. ते सर्व शेतकऱ्यांना सांगतो की निश्चितच जी धुरळ पेरणी असेल किंवा जी पेरणी करणार असाल तर निश्चितच जेवढं तुम्हाला लवकरात लवकर करून घेता येईल ते महत्त्वाचं आहे, तेवढं ते करून घ्या. त्याचा निश्चितच तुम्हाला फायदा चांगल्या पद्धतीने होणार आहे. तर चांगल्या पद्धतीमध्ये करत असताना या ठिकाणी धुरळ पेरणी असेल किंवा पेरणी याच्यामध्ये आपल्याला करून घ्या. आता हे तुम्ही पाठीमागे शेत पाहताय, तर या शेतामध्ये आज आपण या ठिकाणी पेरणी करणार आहोत. पेरणी करत असताना या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे जे महत्त्वाचे वाण आहेत, अर्थात जे सोयाबीनचे चालणारे वाण असतील ते वाण या ठिकाणी आपल्याला करून घ्या. त्याचबरोबर उत्पादन चांगल्या पद्धतीने वाढलं पाहिजे त्यासाठी निश्चितच अगोदर तणनाशक मारणं गरजेचं आहे. ते तणनाशक मारत असताना आपण अगोदरच्या 2-3 व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे की कुठलं तणनाशक मारणं गरजेचं आहे, ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघून घ्या. किंवा या ठिकाणी आपण स्ट्रॉंग आर्म आणि दोस्त सुपरची एकत्र सुद्धा या ठिकाणी फवारणी करणार आहोत. तर ही आपली फवारणी कोरड्याच्यामध्ये करून घ्या किंवा पेरून झाल्यानंतर एक साधारणपणे 48 तासाच्या आतमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी पेरणी करू शकतो. तर ही महत्त्वाची आनंदाची बातमी आहे की पाऊस सक्रिय झाला आहे. निश्चितच आपल्याला जर आपलं शेतमार्गी लावायचं असेल, आपल्याला उत्पादन चांगल्या पद्धतीने नियोजन करायचं असेल तर निश्चितच आता तुम्ही या ठिकाणी दुरळ पेरणी असेल किंवा चांगल्या पद्धतीने पेरणी या ठिकाणी करून घ्या. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा.